आनंदाने उत्साहाने जाई मार्गाला, आनंदाने उत्साहाने जाई मार्गाला. सरोवराच्या स्नाने करुणी पुण्यवान झाला, सरोवराच्या स्नाने करुणी पुण्यवान झाला. आनंदाने उत्साहाने जाई मार्गाला, आनंदाने उत्साहाने जाई मार्गाला. तोच अचानक मुद्गल मुनी हा दृष्टीला पडला, तोच अचानक मुद्गल मुनी हा दृष्टीला पडला. शस्त्र काढून हात उचलूनी सिद्ध होई हत्येला, शस्त्र काढून हात उचलूनी सिद्ध होई हत्येला. तोच अचानक भाग्य उदेले शस्त्र खाली पडले, तोच अचानक भाग्य उदेले शस्त्र खाली पडले. म्हणे मुनिवरा उद्धारा मज चरण धरी केले, म्हणे मुनिवरा उद्धारा मज चरण धरी केले, म्हणे मुनिवरा उद्धारा मज चरण धरी केले. शस्त्र हातात घेऊन हत्तीवर धावत सुटला आणि वाटसरूच्या समोर आल्याबरोबर हातातलं शस्त्र गळून पडलं. हातातलं शस्त्र खाली टाकलं आणि त्या वाटसरूचे पाय धरले. हे का घडलं? कोण होते ते वाटसरू? ते आमचे मुद्गल मुनी होते. मुद्गल मुनी म्हणाले, अरे शस्त्र उगारलंस काय, खाली टाकलंस काय? शस्त्र उगारल्यानंतर त्याला रक्त लागावं लागतं, हा साधा नियम तुला माहिती नाही? चूक झाली, खरंच चूक झाली. आजपर्यंत माझ्या हातून अनंत पाप घडली, आता त्या पापांचं मला प्रायश्चित्त घ्यायचं आहे. काय करावं कळत नाही, सांगा काय करू? मला आता वाईट वागायचं नाही, मला चांगलं वागायचं आहे, मला माझी पाप धुवून काढायची आहेत. खरंच सांगा मी काय करू? तुला खरंच पश्चाताप झालाय, खरंच पश्चाताप झाला, ठीक आहे, मी तुला एक कान मंत्र देतो, मी तुला एक कान मंत्र देतो, त्या मंत्राचा तू जप कर, चालेल. पण खरंच माझी पाप धुवून निघतील का? का नाही? खरोखर जर प्रायश्चित्त घ्यायचं असेल, पश्चाताप झाला असेल ना, तर निश्चित पाप धुवून येतील. आणि म्हणून त्या मुद्गल मुनीने त्याला एक कान मंत्र दिला. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. मुद्गल मुनी म्हणाले, या मंत्राचा तू जप कर. धीवराने विचारलं नाही किती दिवस करू, किती महिने करू, हे केल्यानंतर नक्की फळ मिळेल का? मुद्गल मुनींनी आज्ञा दिली, ती आज्ञा मानून धीवर जप करायला बसला. आता घरी आपल्या पत्नीला सांगायलाही गेला नाही की मी संसार प्रपंच करणार नाही, मला माझी पापं धुवून काढायची आहेत, हे सांगण्याकरता सुद्धा धीवर गेला नाही. मुद्गल मुनींना नमस्कार केला, मुद्गल मुनी निघून गेले आणि भल्या मोठ्या वृक्षाच्या बुंध्याशी हा धीवर आता जप करत बसला. आणि धीवर जप करतोय, गं गणपतये नमः, गं गणपतये नमः, गं गणपतये नमः. मुद्गल मुनींची आज्ञा म्हणून हा जप करतोय. मुद्गल मुनींची आज्ञा, मुद्गल मुनींची आज्ञा मानुनी करीतो तरुतळी जपतो, मानुनी करीतो तरुतळी जपतो, वारुळ अंगावरती, वारुळ अंगावरती आले तरीही बसे करीत जपतो. राम राम हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 रघुत्तमा रामा. मुद्गल मुनींची आज्ञा मानुनी करीतो तरुतळी जपतो. मुद्गल मुनींची आज्ञा म्हणून तो त्या तरुतळी जप करायला बसला. जप सुरू आहे. श्रोते हो, एक नव्हे, दोन नव्हे, केवढा काळ लोटला होता. सहस्र वर्षांचा काळ असा गेला, सहस्र वर्षांचा काळ असा गेला, सहस्र वर्षांचा काळ असा गेला, सहस्र वर्षांचा काळ गेला, मुनी परतोनी सहज तिथे आला, मुनी परतोनी सहज तिथे आला, मुनी परतोनी. धीवर जप करायला बसलाय. हजार वर्ष पूर्ण झाली होती तरी सुद्धा धीवर जप करत होता. याचा परिणाम काय झाला? जप सुरू होता आणि मुद्गल मुनी नेहमीच्या मार्गानं सहज त्या वाटेने आले आणि कानावर आवाज पडला, गण गणपतये नमः, गण गणपतये नमः. मुद्गल मुनी म्हणाले, आवाज कुठून येतोय, कोण बरं जप करत असेल याचा विचार करतायत. आवाजाच्या दिशेने मुद्गल मुनी निघालेत की इथून आवाज येतोय का, या झाडाखालून आवाज येतोय का, कोण बरं असेल या झाडाखाली, कोण कसं दिसत नाही, याचा विचार मुद्गल मुनींनी केला आणि त्या झाडाच्या बुंध्याशी मुद्गल मुनी येऊन दाखल झाले. त्यांना समोर काय दिसलं? मुनी परतोनी सहज तिथे आला, मुनी परतोनी सहज तिथे आला. त्या मुद्गल मुनींना तिथे एक भव्य दिव्य असं वारुळ दिसलेलं होतं. त्या वारुळातून गण गणरायाचा जप, तो मंत्र ऐकायला येत होता आणि म्हणून आता ते वारुळ त्यांनी आपल्या हाताने बाजूला सरकवायला सुरुवात केलेली होती. स्वकरे करित्या वारुळास दूर, स्वकरे करित्या वारुळास दूर, स्वकरे करित्या. आपल्या दोन्ही हाताने ते वारुळ बाजूला केलं आणि ते दृश्य दिसलं. ते बघितल्यानंतर पायाखालची जमीन सरकलेली होती. काय दिसलं होतं त्यांना? तो धीवर जप करत होता त्या ठिकाणी आता काय दृश्य दिसलं? स्वकरे करित्या वारुळास दूर, दिसे शुंगाच्या पाहता धीवर, दिसे शुंगाच्या पाहता धीवर, दिसे शुंगाच्या पाहता धीवर. ते भव्य दिव्य असं वारुळ बघितलं. त्या वारुळातून त्या गणरायाचा मंत्र ऐकायला येत होता, जप ऐकायला येत होता. आपल्या दोन्ही हातांनी ते वारुळ बाजूला करायला सुरुवात केली आणि समोर जे दृश्य बघितलं, पायाखालची जमीनच सरकली. कारण आता त्या धीवराला एक शुंडा निर्माण झालेली होती. त्यावेळेला मुद्गल मुनींच्या लक्षात आलं की अरे, काही हजार वर्षापूर्वी एका धीवराला मी दान मंत्र देऊन तिथे बसवलेलं होतं. तो तपश्चर्येला बसलेला होता, आपल्याला त्याचा विसर पडला.
पण या धीवराने कसलाही विचार केला नाही. स्वतःच्या देहाचा, जीवाचा, आत्म्याचा कशाचाही विचार न करता फक्त आणि फक्त तपश्चर्येला बसलेला होता. त्या मंत्राचा जप सुरू होता. याचा परिणाम त्या गणरायाने फक्त पाप नाहीसं केलं नव्हतं, तर त्या गणरायानं आपलं रूपच त्या धीवराला देऊन टाकलेलं होतं. मुद्गल मुनींनी त्या धीवराला आपल्या दोन्ही हातांनी हलवलं, म्हणाले, अरे धीवरा, जागा हो, भानावर ये. धीवराने हळूहळू हळू डोळे उघडले आणि धीवराने सांगावं, का बरं जाग केलं? अहो, किती सुंदर अनुभूती होती, किती सुंदर अनुभव होता. आत्ता तर जपाला बसलो होतो ना. मुद्गल मुनी म्हणाले, नाही राजा, अरे हजार वर्ष लोटली, मग माझं पाप नाहीच झालं असेल का? अरे पाप नाहीच असण्याच्या गोष्टी काय करतोस? तुला माहितीये, गणरायाने फक्त तुझं पाप नाहीच नाही केलं, तर अरे त्याने तुला आपलं रूपच देऊन टाकलंय रे. असं म्हटल्याबरोबर त्याने चाचपडून बघितलं आणि त्यावेळेला धीवराच्या लक्षात आलं की आपल्याला एक सोंड निर्माण झाली आहे. मुद्गल मुनींनी त्या धीवराला आशीर्वाद दिला की आता तुला कोणी धीवर म्हणणार नाही, आता तुला कोणी धीवर या नावाने ओळखणार नाही, आजपासून तुझी नवी ओळख या जगामध्ये निर्माण होईल. मग काय असेल तुझी नवी ओळख? दोन्ही भुवयांमधून, दोन्ही भुवयांमधून शुंडा निर्माण झाली सहज. दोन भुवयांच्या मधून तुला एक शुंडा, एक सोंड निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच दोन्ही भुवयांमधून शुंडा निर्माण झाली सहज, म्हणून नाम तयाचे, म्हणून नाम तयाचे ठेवियले की भृशुंडी मुनी सहज. रामा राम राम हरे हरे रामा रामा राम राम हरे हरे रामा रामा राम राम रघुत्तम रामा. दोन्ही भुवयांमधून शुंडा निर्माण झाली सहज. दोन भुवयांच्या मधून तुला एक शुंडा निर्माण झालीये, म्हणून नाम तयाचे ठेवियले की भृशुंडी मुनी सहज.
आजपासून तुला सगळे भृशुंडी मुनी असं म्हणून ओळखू. आपल्या अधिकारानं माना सन्मानानं त्याला आशीर्वाद दिला. आजही आम्ही मुद्गल पुराणाचा अभ्यास केला तर या कथेचा उल्लेख आम्हाला निश्चित वाचायला मिळतो, ऐकायला मिळतो. मग मला सांगा, संतांच्या संगतीत राहिल्यानंतर देव कुठे आहे आम्हाला सापडतो की नाही? मग असा हा देव सापडून मिळवण्याकरता, मिळवलेला भगवंत साठवण्याकरता मला काय करायला हवं? प्रामाणिकपणे मनापासून भगवंताची भक्ती करायला हवी. आणि ती भक्ती केल्यानंतर मला निश्चित कळेल की भगवंत कुठे आहे. आणि म्हणूनच आमचे नरहरी पंत मूळ अभंगात म्हणतात, मग परमेश्वर मिळवायचा असेल तर तो कसा मिळणार? आ असं काय? देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, कोठे नाही फार मोठे, कोठे नाही फार मोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे, देव कोठे. पुंडलिक वरदवा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, भवानी जगदंबा माते की जय, मंगलमूर्ती मोरया. मी श्लोक सांगते तेवढे माझ्या मागून म्हणायचे आहेत आणि आरती होऊन या ठिकाणी कीर्तन संपेल. नसे ज्ञान काही न वैराग्य काही, नसे रूप काही नसे द्रव्य काही, परी आठवी तो सदा अंतरंगा. नमस्कार कोटी तुला पांडुरंगा, कसे रे स्मरावे, कसे रे स्तवावे, कसे रे भजावे, कसे रे पहावे. मला चक्षु नाही तू चक्षुदाता. नमस्कार कोटी स्वामी समर्था. जरी अज्ञ मी वासनाही टळेना, बहु पाप माझे कळता वळेना. मन हे विकारी करीते प्रमाथा. नमस्कार कोटी स्वामी समर्था. सद्गुरुनाथ महाराज की जय. अंबा माता की जय. मंगलमूर्ती मोरया. हे ज्ञान देवा देवा तुझा विसर नाही झाला, तुझ्या दावीन आवडी हे देवा विसर. लगे होऊन साधना समर्थ जय देव सदा. तुका म्हणे गर्भवासी सिद्धेश्वराची आम्हासी.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची लक्ष्मी मूर्ती प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उंची शेंदुराची कंठी चरणे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी ब्रह्मा देवा, करणी माये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा करठे कटी, कासे पीतांबर.
ललाटी देव सुरवर देती भेटी हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई आणि सकळा ओवाळी कुलराजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळो आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागे मागे सोडून देती दिव्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागे माते स्नान ते करती दर्शन वेळा मात्र तया होती केशवासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडे माळा त्रिशूल काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा त्रिपुरी वादळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा विभूतीचे उधळण शिखरकंठ नेला ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जयती सागर मंथन केले त्यामध्ये अवतीचा आळस सापडले केशवा सुलतान प्रसन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर पदधारी पंचानन मनमोहन शतकोटी चैतीस भाग्य निर्धारी प्रभू तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. दुर्गे दुर्गम वारे तुझ विण संसारी अनाथा ते आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आली पडलो माता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शून्य तुका बोले काही. साई देवा करता पडलो प्रवाही, देखू भक्ता लागी काशी लोलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न होते प्रसन्न होते जगदाशा, देशापासून कोडी कोडी भोगाशा. आंबे पूर्वातून कुंकुरी आशा, नरहरी जन्माला पडतो गणवेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिपुरात्मक होते दत्त आजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नयानुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता तरी भौतिका. जय देव सबाय अभ्यंतर तू एक अनंत, अभाग्याची कैसी पकडली हात. पराई करपले जायत, जन्म मरणाचा केला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता तरी भौतिका. जय देव जय. संकट येऊनिया उभा ठाकला, सर्वारी साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता तरी भौतिका. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. हेतुपणाची झाली समाधी, एका जनार्दनी श्री दत्तदान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता तरी भौतिका. जय देव जय. चंद्राने उठान हुंकार भरली, तरी जीवन ब्रह्मांड रांगेची उरली. सिंह शासन त्या झाल्या पडली. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे करता ते नाही कुणाचा. जय देव. दुर्गुमले पाताळ उल्हास जंत, चंद्रला धरणी धरणावे येत. म्हणाले ब्रह्मांड वंदन उचित, रामेला दास शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे कीर्तन गाते नाही कुणाचा. जय देव.
त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आई जगदंबे अंबाबाई मजला डाव द्यावा पायी. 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 आई जगदंबे अंबाबाई मजला डाव द्यावा. पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरणम जय जय राम. जगदंबा भवानी की जय. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वा दोन्ही बुद्धी मुदले आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवे, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदाळवावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल सज्जना भक्ती पंथे जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व गुरु निजावे, जनी वंचते सर्व भावे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय. विवादे विषादे प्रमादे प्रवासे, गले चानले पर्वते शत्रुमध्ये, अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाई, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. भवानी जगदंबा माते की जय.